够。 नमस्कार मी डी पांढरे भ्रीमरत्न बहुदिर्घ सामाजिक संस्था व प्रजात सम्राट अशोक बहुदिर्ग सामाजिक संघटनेच्या वतीने मी मागच्या वर्षी दोन हजार तेवीसला महापालिकेच्या विरोधात आंदोलनात बसलो तो आंदोलनाचा विषय होता सोलापूर शहरातल्या फुटपाथवर तमाम ज्या मुताऱ्या होत्या ते त्या इथल्या मा लँडमाफियांनी इथल्या राजकीय पुढाऱ्यांनी जे मुताऱ्या चोरलेत त्यांच्यासाठी बोलतील त्या लोकांनी सगळ्या मुताऱ्या पाडून टाकलेत मुताऱ्यांनी असूत केलेत आज दहा ते पंधरा वर्ष झालं सोलापूर शहरातील माझ्या तमाम माता भगिनींसाठी असू दे वडू वडलोपाचे वैरुद्ध लोक असू दे किंवा आपल्या कुटुंबातले कुणी असू दे हे कुठल्या जातीचा धर्माचा विषय नाही हे तमाम मानवतेचा विषय सोलापूर शहरातल्या कारण का हे निसर्गाचं हे आहे कारण बी पी, -पी शुगरवाली लोकांना तर एवढा त्रास होतो आहे तर त्याच्यासाठी मी एक सोलापूरचा एक नागरिक ते समाजाचं काहीतरी आपल्याला देणं असतं ह्या विषयासाठी मी आज दोन हजार तेवीसला वर्षभर एक महिना आंदोलन केलं वर्षभर पाठपुरावा केला तरीसुद्धा माझ्या हे सर्वसामान्य विषयक धरत नसल्यामुळे मी एखादा पाठपुरावा करून माझे ओढमकी पत्ता तयार केलं आहे पुन्हा मला आश्वासनावर आश्वासनं देण्यात आले मी शंभर वेळा कारंजी साहेबांना भेटलो दहा वेळा गोलम साहेबांना भेटलो तमाम अधिकाऱ्यांना भेटलो आणि आयुक्त मॅडमला सुद्धा दोन तीन वेळा लोकशाही दिनामध्ये भेटलो त्यांना पूर्ण दफ्तर दाखवलं पण इथले खालचे जे अधिकारी असतात ते मॅडमला मिसगाईड करतात चुकीची कल्पना देतात पुण्या नाक्याची मोतारी असू दे किंवा सोलापुरातील कुठलीही मोतारी असू दे जे पूर्णपणे व्यस्त नागपूर झालेले आहेत सोलापुरात नामशेद झालेले आहेत तर माझी विनंती आहे की ताबडतोब लवकरात लवकर सोलापूर शहरामध्ये तमाम प्रमुख चौकात जिथं रहदारीचा विषय असतो त्या ठिकाणी ई टॉयलेट न करता आता एखाद्या वयस्कर माणसाला जर लघुशंका आली तर त्यांनी पाच लाख शिक्का उठकत बसायचं का आणि असला आणि कॉईन त्याच्यामध्ये टाकलं तर तो घाबरतो की ते पुन्हा रिटर्न निघते उघडते का नाही त्या अनुषंगाने पुरुष लघुशंका करायला भेटतात तर आपल्या मातापगणी महिला कसं जाणार त्याच्यामध्ये तर ते काय होतं साईडला त्याची घाण करतात निघून जातात मग हे पण काय उपयोगाचं नाही मी अनेक फोटो चौकाचौकातले चौकातले टॉयलेटचे फोटो दाखवले जुन्या मोताऱ्यांचे फोटो दाखवले की कसं घाण अस्वच्छता आहे त्याच्यासाठी फायबरच्या मोठ्या मोठ्या मुतारे मिळतात ईडीजसाठी पण उपयोगी आहेत आणि जेंट्ससाठी पण आहेत त्याला डोर दरजे आहेत आपण कडी लावून जाऊ शकता कडी लावून घेऊ शकता अशा सोप्या स्वरूपाच्या आहेत तर आयुक्त मॅडमनं माझे हात उडून विनंती आहे की मॅडम आपण स्मार्ट सिटीच्या माध्यमातून कसल्या मुतारा घ्यावा जेणेकरून ई टॉयलेटच्या नावाखाली असल्या मुत्रा नको आहेत तर माझी विनंती आहे आपण लवकरात लवकर हे चौका चौकामध्ये हे मोठाऱ्या अशा पद्धतीच्या बसवाव्यात की जेणेकरून सहज आपण निवडवू शकतो